वसईमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आणि फळं पिकवली जातात. वस वसईची सुकेळी ही वसईची ओळख. परंतु वसईमध्ये आता काय पिकवलं जात नाही. याआधी आपण पाहिलं वसईमध्ये एक भलं मोठं फणस पिकवलं होतं, वसईमध्ये ॲपल देखील आलं होतं. आता वसईमध्ये चेरीचं देखील उत्पादन झालेलं आहे. मी सध्या उभा आहे वसईच्या भुईगाव गावामध्ये आणि भुईगाव गावामध्ये सारिका पाटील यांनी आपल्या वाडीमध्ये हे झाड लावलं होतं. पाच महिन्यापूर्वी त्यांनी छोटासा प्रयोग केला, हे चेरीचं झाड लावलं. म्हणजे त्यावेळी त्यांना वाटलं नव्हतं की या चेरीच्या झाडाला चेरी येतील, कारण चेरीच्या झाडाला एक विशिष्ट प्रकारचं वातावरण लागतं, एक विशिष्ट प्रकारचा सीझन असतो आणि ते सहसा वसईमध्ये पाहायला मिळत नाही. परंतु त्यांनी हा प्रयोग केला आणि या झाडाला तुम्ही तुम्ही पाहिलं तर असा पूर्णपणे चेरीचा बहर आलेला आहे. तुम्ही जर खालच्या दिशेने पाहिलं तर चेरी मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत आणि हा प्रयोग त्यांनी केला. नुसतं चेरीच नाही, त्यांनी लिची देखील लावलेली आहे. असे त्यांना झाडांची फळझाडांची आवड आहे. सध्या या काही छोट्या प्रमाणात आहेत. सध्या चाळीस ते पन्नास चेरीज आतापर्यंत आलेले आहेत आणि अशी दोन झाडं त्यांनी लावली होती आणि हळूहळू याचा ही वेल उंच करून ते हे चेरी झाड उंच करणार आहेत. त्यामुळे त्यांचा हा प्रयोग यशस्वी झालेला आहे आणि येत्या काळात पुढच्या वर्षी आणखीन चेरीचं उत्पादन करतील. केवळ यातून नफा कमवणे हा उद्देश जरी नसला परंतु आपल्या घरच्या मंडळींना चेरी खायला मिळावी आणि वसईमध्ये वेगळं काहीतरी करावं हा यामागचा सारिका पाटील यांचा एक वेगळा प्रयोग आहे. परंतु असं म्हणतात ना की एखाद्या फळासाठी एखादा प्रदेश किंवा एखादं ठिकाण प्रसिद्ध असतं. मग आंब्यासाठी कोकण प्रसिद्ध असतं, वसईची जुनी ओळख म्हणजे सुकेळी. परंतु आता असं काही राहिलेलं नाही, कारण निसर्गाने दोन्ही हाताने भरभरून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा प्रयोग त्यांनी केलेला आहे. आता येत्या काळात ही चेरी झाड किती बहरतं आहे आणि याला किती चेरी ते देखील पाहावं लागणार आहे. ज्यांनी हे चेरीचं झाड लावलेलं अशा सारिका पाटील आपण यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी काय म्हटलं आपण ऐकूयात.
माझं नाव सारिका हेमंत पाटील आणि माझी सासू सुमंत वसंत पाटील.
काय असं की तुम्ही एक वेगळा अनोखा प्रयोग केला. वसईमध्ये मोठ्या प्रमाणात शेती पाहायला मिळते, परंतु एक अनोखा प्रयोग केला आणि तो यशस्वी देखील झाला. काय सांगाल याच्याबद्दल?
आम्ही पाच महिन्यापूर्वी हे झाड लावलं चेरीचं. त्याचे त्याला खत दिलं, पाणी दिलं आणि आता आम्ही बघायला आज गेलो तर त्यांना छान बारके चेरी झालेले. आम्ही तोडून एक देवापुढेही ठेवला आणि आता तुम्ही बघू शकता किती मस्त त्याला लागवड झाली आहे.
काय मग भविष्यात काय प्लॅनिंग आहे का असं चेरी आणखीन झाडं लावणं?
हो, चेरीज आम्ही वेगवेगळं आंब्याचं, कडुलिंबाचं, मग लिचीचं, मग सेवन हर्ब्स असं आमची इथे आणि मागेही जागा आहे आमची, तर आम्ही तिथे अशी वेगवेगळ्या झाड प्रकारच्या झाडांची लागवड करत असतो.
हे किती तुम्ही चेरीची झाडं लावली आणि आता सध्याला किती चेरी आली असेल अंदाजे?
द दोन लावली आहेत, तर त्याला आताच पाच महिन्यापूर्वी चालू केलं आहे लावायला, तर आली आहेत दहा बारा असे तरी अजून येतील.